काय केलंय? हा.
पप्पा.
पप्पा बाहेर जाऊन आहेत म्हणून ते आडवं लावलंय. अब कैसे जाओगे?
शिवाश, मटण आणायचे ना?
शिशी.
आणि खाणार नाहीस तू? मग काय आणू तुला? वाला पाव?
दमा.
सर, मला जाऊ दे, मग दम्मा आणाय काढते.
अरे पळाले ते, पळाले. ठाठाने काही नाही होत. तू तिथला बाजूला कशाला गेला? पायाला, एका पायाला मिठी मारून खाली पड. एक पायावर ठाठा टाक खाली, खाली टाक. पाय, पाय पकड, पाय, पाय पकड. हा, right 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 right. हा, उठू नको. ठाठाने काही नाही.
तू हे धर होतं पाय.
मी धरू होय ते पाय? मी नाही, तू एका पायाने भागत आहे. हा, नको, एकच धर, एकच धर, दुसरा धरू नको. एकच धर, तेवढ्यात भागत आहे. त्यांना हलता येत नाही. पॅकी धर.
घरात जाऊ का? आणि तुला मटण नाही खायचं?
शिशी.
अंडे?
शिशी.
झिंगे?
शिशी.
अयो, बरं झालं.
सगळं शिशी आहे.
5-6 दिवस बरं झालं, नको, नाही खायचं आता आपण. घे लावून. तू बी चल, तू बी चल माझ्यासोबत.
काय रंग बदलेस रे, चाललास तू कुशाल. हा.
मटण कसं आहे?
शिशी ना?
हा.
नाही बाई, शिशी.
तिला बाहेर टाकत.
बाय, आणायचं नाही आपण आता, खायचं नाही लय दिवस.
तुला बाहेर यायचं का नाही? मग मला काय झालं, सोड ना मला.
चप्पल त्याची घाला हा, खाली चप्पल असून. बाय वाग्या. हा हा, वांगे, वांगे घेऊन या. अयो. सेटिंग लावली त्याने त्याची. चलो. मी करते भाकरी, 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 भाजी, स्वयंपाक. अरे देवा. चलो या मित्रांनो जेवायला. इकडं करायले आज आहे आमचा रविवारचा आहे बघा बाजार आहे खाली. चव्हाण साहेब पण ते गेले, ते बाजारात नाही गेले, ते ते प्लॉटवर गेले ते पाणी मारायला. आता जातात की नाही ते पोरगं मागं लागले म्हणून काय माहिती. तोपर्यंत मी करून ठेवायले स्वयंपाक. भाजीला आणायलेत ते वांगे किंवा मग कोथिंबीर काहीतरी, कोथिंबीर आणि वांगे किंवा बटाटे काहीतरी आणतील. काहीच बाजार नाही घरामध्ये. सो चलो, बाय.